शैक्षणिक वर्ष एक एप्रिलपासून सुरू करण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी यंदापासूनच म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षापासून करण्यासाठी शिक्षण विभाग प्रयत्नशील आहे. या निर्णयाबाबत शाळांमध्ये कुठलाही संभ्रम नाही. व्हिडिओ पुढे बघण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. याकरिता सर्व शिक्षणाधिकारी, उपसंचालक यांनी जिल्हा तालुका स्तरावर योग्य समन्वय ठेवून काम सुरू केले असल्याची माहिती शालेय शिक्षण मंत्री राज्यमंत्री शिक्षण राज्यमंत्री Pankaj Bhoyar यांनी दिली आहे. महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक व अभ्यासक्रम संशोधन मंडळ येथे आयोजित आढावा बैठकाआधी माध्यमांशी ते बोलत होते. भोयर म्हणाले, शैक्षणिक गुणवत्ता सुधारण्याकरिता शिक्षण विभागाने सीबीएसईच्या धर्तीवर अभ्यासक्रमात बदल केले आहे. नव्या शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने गठीत करण्यात आलेल्या सुकाणू समितीने केंद्रीय शिक्षण मंडळाचा अर्थात सीबीएसईचा अभ्यासक्रम स्वीकारण्याची सूचना केली होती. त्यानुसारच सीबीएसई बोर्ड न घेता फक्त थोड्याफार प्रमाणात अभ्यासक्रम स्वीकारण्यात आला आहे. यावर्षी पहिलीची पुस्तके सीबीएसईच्या अभ्यासक्रमानुसार उपलब्ध करून दिली जाणार आहे. टप्प्याटप्प्याने बदल केले जाणार असल्याचे भोयर यांनी सांगितलेले आहे. विद्यार्थ्यांना पारंपरिक शिक्षणाबरोबरच त्यांच्या आवडीचे क्षेत्राचे प्रशिक्षण घेता यावे यासाठी इयत्ता नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी आनंद निवासी गुरु आनंद निवासी गुरुकुल या संकल्पने संकल्पनेनुसार शाळा सुरू केल्या जाणार आहेत. कला, क्रीडा, शारीरिक शिक्षण, संगीत अशा क्षेत्रांचे प्रशिक्षण विद्यार्थ्यांना दिले जाणार आहे. राज्यातील आठ विभागात प्रत्येकी एक याप्रमाणे ही शाळा सुरू करण्यात येणार आहे. या क्षेत्राची आवड असणाऱ्या विद्यार्थ्यांची छाननी करून त्यांना प्रवेश दिले जाईल. राज्यात पाच ठिकाणी विद्यानिकेतन शाळा सुरू असून त्यांचे रूपांतर आनंद निवासी गुरुकुल करण्यात येईल, तर उर्वरित तीन ठिकाणी नव्याने सुरू करण्यात येईल. यासाठी सरकारकडून शिक्षक पुरवले जाणार आहे. ज्यांची इच्छा आहे त्यांच्याकडून अर्ज मागवण्यात येईल. त्यांना अर्जाची त्यानंतर अर्जाची छाननी करून विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जाणार असल्याचे भोयर यांनी सांगितले आहे.